नमस्कार, मी राहुल कर्डीले, अ, निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी वर्धा. मी वर्धा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की येत्या सव्वीस एप्रिलला आपल्या जिल्ह्यामध्ये लोकसभेची निवडणूक होऊ घातली आहे आणि आपण सर्वांनी त्या लोकशाहीच्या उत्सवात भरभरून सहभागी व्हावं. कारण आपला सर्वांना माहीत आहे की गेल्या निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा टक्का हा एकसष्ट टक्के होता आणि तब्बल एकोणचाळीस टक्के लोकांनी मतदान केलं नव्हतं. हा एक मोठा आकडा आहे आणि आपल्याला सर्वांना अ, असा एक प्रयत्न केला पाहिजे की आपण सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक यांनी मतदानाच्या दिवशी बाहेर पडून मोठ्या संख्येने मतदान करावं, जेणेकरून आपला मतदानाचा टक्का वाढेल आणि लोकशाहीच्या आणि विकासाच्या या अ, एका महा अ, प्रयत्नामध्ये आपण सर्व त्याचे घटक होऊ. आपण इलेक्शनच्या दृष्टीने सर्व तयारी केलेली आहे. विशेषतः अ, आपले जे मतदान केंद्र आहे इथं सर्व प्रकारच्या सोयी मतदारांना पुरवण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून त्यांना अ, कमीत कमी त्रास होईल किंवा त्यांना कुठली असुविधा होणार नाही. तर मी परत एकदा विनंती करतो, आवाहन करतो की आपल्या सर्व नागरिकांनी, वर्धा जिल्ह्याच्या सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येनं अ, सव्वीस अ, एप्रिलला मतदानाचा आपला हक्क बजावावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.